तर मित्रांनो, पुण्याचा होळकर ब्रिज, तर हा जे ब्रिज आहे ते हॉरर स्टोरीसाठी खूप म्हणजे फेमस आहे आणि इथे असे नेगेटिव्हिटी आणि असे कोणासंगती घडलेली स्टोरी खूप काही तुम्हाला इथे ऐकायला भेटतील. आणि त्यातली एक स्टोरी मी आज तुम्हाला सांगू इच्छिते की एक उबेरवाला होता, कारवाला, आणि तो कार घेऊन रात्रीचा म्हणजे ड्राईव्ह वगैरे करायचा. तर त्या साईडला गेलेला आणि एम्प्टी गाडी घेऊन परत त्याच्या घराच्या दिशेने निघाला. तर तेव्हा मध्येच त्यांना होळकर ब्रिज लागला. तर ह्या ब्रिजवर कसं होतं की जेव्हा तो गेला तर एक माणूस त्याला लिफ्टसाठी हे करत होता का मागत होता लिफ्ट. तर तो तिथे थांबला, गाडी त्याने स्लो केली आणि जे कारची काच असते ती खाली केली. तर तो माणूस बोलला, प्लीज मला पुढेपर्यंत सोडा. तर ते जे उबेरवाला होता तो बोलला, नाही बाबा, मी ह्या साईडला नाही चाललो, मी दुसऱ्या साईडला चाललो आहे. तर तो बोलला, नाही नाही नाही, तुम्ही मला सोडा सोडा, असं म्हणजे जिद्द करायला लागला. आणि त्यानंतर त्याने ते कारची काच होती ती अशी पकडून धरली आणि एक पाय बॉनेटवर टाकला. आता बॉनेटवर टाकल्यानंतर ह्यानी हा जे होता ड्रायव्हर तो खूप घाबरला का हे असं का करतोय, कारण हे जे करीत होता ते कृत्य खूप वेगळं होतं. आणि तेवढ्यातच समोरून एक कार आली आणि त्याने हे लाईट मारले गाडीवर. लाईट मारल्यानंतर ह्या ड्रायव्हरचं लक्ष तिकडं गेलं. तिकडं गेल्यानंतर परत त्यांनी काचाकडं बघितलं तर तो माणूस गायब होता. आता तिथून तो निघाला पुढे, घाबरला वगैरे जाम. आणि कशीबशी त्याने जे तिथून गाडी काढली ते डायरेक्ट बाहेर एक चौक आहे तिथपर्यंत, म्हणजे 2 मिनटामध्ये तो चौकापर्यंत पोचला. आणि हा जे माणूस तिथं त्या गाडीसाठी थांबलेला आणि काच धरून बसलेला, तो माणूस 2 मिनटात त्या चौकापाशी उभा होता आणि त्याला म्हणजे लूक देत होता, वेगळे वेगळे असे चेहरे करीत होता. तर हे बघून तो जे ड्रायव्हर आहे तो खूप घाबरला. आणि ही जी स्टोरी आहे ती रिअल स्टोरी आहे, फेक वगैरे नाही आहे. आणि कोणाला म्हणजे असं वाटत असेल की अंधविश्वास येते तर तुम्ही जे समजू शकता ते, पण आपल्या चॅनलवर जे काही स्टोरी आहे ते सगळी घडलेली स्टोरी आम्ही सांगायला मागतो, तुमच्यापर्यंत पोहोचवायला प्रयत्न करतो आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्याकडे पण स्टोरी असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सांगते, तोपर्यंत बाय बाय, thank you. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम.